म्हसळ्याच्या उमेर कादरीने अमेरिकेत उंचावले भारताचे नाव, कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटची केली उल्लेखनीय कामगिरी. म्हसळा येथील एच पी गॅस कंपनी आणि एच पी पेट्रोल पंपाचे मालक सईद अहमद जहीर कादरी यांचा मुलगा उमेर कादरी याने अमेरिकेतील नामवंत आणि सर्वोच्च युनिव्हर्सिटी थॉमस जेफरसन युनिव्हर्सिटीमधून Master of Science in Construction Management degree उच्च श्रेणीमध्ये संपादन करून अमेरिकेमध्ये भारताचे नाव उज्ज्वल केले आहे. उमेरचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण म्हसळा येथील आयडियल इंग्लिश स्कूल, म्हसळा येथे झाले. परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेऊन देशाचे नाव उंचावणे ही त्याची लहानपणापासूनची इच्छा होती. उमेर वडिलांसारखा शांत आणि संयमी असून त्यांनी चांगल्या करिअरकडे वाटचाल सुरू केली. अमेरिकेत कोणतेही जवळचे नातलग नसताना शर्थ, जिद्द आणि आत्मविश्वासाच्या जोरावर एवढे मोठे यश मिळवल्याबद्दल उमेर याचे केवळ म्हसळ्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत असून फोनद्वारे त्याच्या वडिलांचे अभिनंदन होत आहे.